नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. आजचे महाराष्ट्र राज्यातील कापूस बाजारभाव जाहीर झालेले असून असेच प्रत्येक जिल्ह्याचे दररोजचे बाजारभाव आता आपल्या मोबाईलवरती मोफत जाणून घेण्यासाठी खालील दिलेल्या नंबरला आपल्या गावातील व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ॲड करा आणि दररोजचे बाजारभाव आता आपल्या मोबाईलवरतीच मोफत मिळवा. तर वाट कसली बघताय शेतकरी मित्रांनो, खालील नंबरला आत्ताच आपल्या गावातील व्हॉट्सअप ग्रुपमध्ये नक्कीच ॲड करा. सर्वात प्रथम आपल्याकडे कृषी उत्पन्न बाजार समिती या ठिकाणी आलेली आहे. मनवत आवक चौतीसशे परिणामी क्विंटल, कमीत कमी दर सात हजार तर जास्तीत जास्त दर सात हजार शंभर आणि सर्वसाधारण दर सात हजार पन्नास रुपये या ठिकाणी बघायला मिळालेले आहेत. मनवत येथील बाजार समितीमध्ये आवक चांगली दिसून आलेली आहे. यासमोर आहे वरोरा आवक तीन हजार एक्कावन्न परिणामी क्विंटलमध्ये कमीत कमी दर सहा हजार चारशे रुपये तर जास्तीत जास्त दर सात हजार रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये या ठिकाणी बघायला मिळालेले आहेत. यासमोरील तिसरी बाजार समिती या ठिकाणी आपल्याकडे आलेली आहेत उमरेड, आवक आठशे पंच्याऐंशी परिणामी क्विंटल, कमीत कमी दर चार हजार सहा हजार चारशे तर जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे साठ तर सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पन्नास रुपये पाहायला मिळाले आहेत. यासमोरील बाजार समिती आहे राळेगाव, आवक तीन हजार चारशे पन्नास परिणामी क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार पाचशे जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे पन्नास तर सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये या ठिकाणी बघायला मिळाले आहे. शेतकरी मित्रांनो, राळेगाव येथे आवक चांगली आलेली आहे. यासमोर आहे देऊळगाव राजा, आवक तीन हजार आठशे परिणामी क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार पाचशे जास्तीत जास्त दर सात हजार एकशे पन्नास तर सर्वसाधारण दर सात हजार रुपये या ठिकाणी बघायला मिळालेले आहेत. शेतकरी मित्रांनो, हे होते राज्यातील आजचे लाईव्ह कापूस बाजारभाव. असेच दररोजचे प्रत्येक जिल्ह्याचे कापूस बाजारभाव आता आपल्या मोबाईलवरतीच मोफत जाणून घेण्यासाठी खालील दिलेल्या नंबरला नक्कीच आपल्या गावातील व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये ॲड करण्यासाठी पाठवा आणि ॲडमिनला नक्कीच हा नंबर ॲड करायला लावा आणि फसवणुकीच्या बाजारभावापासून आपला बचाव करा. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. आशा करतो व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. जय जवान जय किसान.